आयुष्यात सर्व हरलात तरी चालेल, पण हिंमत कधीच हरू नका, कारण हीच हिंमत तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करण्याची नेहमी प्रेरणा देत असते. या जगामध्ये भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पाणवठे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. त्यामुळे माणसे ओळखायला शिका, जपून चालायला शिका, कारण मनाला झालेली जखम ही नेहमी आपल्याला खरं आयुष्य जगायला शिकवते. धनाने नाही तर मनाने श्रीमंत व्हा. खऱ्या मार्गावर आहेस म्हणूनच तुला सावध करत आहे, तुला मार्गदर्शन करत आहे. सर्वांनाच ही संधी कधी मिळेलच असे नाही. सतत नामस्मरण केल्याने स्वतःचा आत्मविश्वास वाढतो, जगण्याला एक नवीन प्रेरणा मिळते. विश्वास ठेवा, स्वामींची योजना ही सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग खूप कठीण असतात, सोबतीला कोणी नसतं, पण त्याचवेळी तुमचा हात त्या माऊलींनी धरलेला असतो. तुमच्यासाठी स्वामी शांतपणे काहीतरी करत असतात. तेव्हा आपला वेळ हा स्वतःला घडवण्यात खर्च करा. एक उदाहरण मी इथे देऊ इच्छिते. एकदा हताश झालेला स्वामी भक्त स्वामींच्या मंदिरात गेला आणि स्वामींसमोर उभा होऊन त्यांना म्हणाला, स्वामी, मी काय करू कळत नाही, माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळत नाही. तेव्हा स्वामी फक्त म्हणाले, विश्वास ठेव. तेव्हा तो म्हणाला, सगळेच रस्ते बंद आहेत, आशेचे दिवे मंद आहेत. तेव्हा पुन्हा स्वामी म्हणाले, विश्वास ठेव. तेव्हा तो भक्त म्हणाला, आज असं वास्तव आहे की जिथं आशेचा किरण नाही, उद्या काही छान असेल असा आजचा क्षण नाही. कशावर मी विश्वास ठेवावा? जगामध्ये विश्वास आहे, तुमच्याकडे काय पुरावा? शांतपणे स्वामी हसले आणि म्हणाले, पक्षी उडतो आकाशात आपले पंख पसरून, विश्वास असतो त्याचा खाली न पडण्यावर. मातीमध्ये जेव्हा बी पेरतो, रोज त्याला पाणी देत, विश्वास असतो तुझा रोप जन्म घेण्यावर. बाळ झोपते आईच्या कुशीत, तेव्हा विश्वास असतो त्याचा तिने सांभाळून घेण्यावर. उद्याचे बेत बनवतो, रात्री डोळे मिटतो, तेव्हा विश्वास असतो तेव्हा पुन्हा प्रकाश होण्यावर. आज माझ्या दारी येऊन आपली सगळं दुःख तू मला सांगितला, विश्वास आहे तुझा मी हाक ऐकण्यावर. असाच विश्वास जागव तुझ्या मनामध्ये. परिस्थिती बदलते एका क्षणात, नकळत तुझ्यासमोर असा एक क्षण येईल ज्याची आशा तू सोडली होतीस ते स्वप्न खरे होईल, ते स्वप्न खरे होईल. म्हणून सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे संपते मर्यादा तुझी तिथून खरा साथ देतो मी. नियतीसमोर गुडघे टेकले तर नियती ही तुम्हाला नेहमी नतमस्तक करते. मात्र तुमच्या ध्येयासाठी नियतीशी झुंज द्याल तर नियतीसुद्धा तुमच्यासमोर नतमस्तक होते. तेव्हा जर तुम्ही प्रामाणिक आहात तर लोक तुम्हाला एकटे सोडतील. जर तू सत्याच्या मार्गावर असशील तर तुझी सर्व लोक साथ सोडून जातील, कारण हाच तुझा प्रारब्ध आहे, हीच तुझी परीक्षा आहे. देवाच्या दरबारात सुद्धा निष्ठेला आणि कष्टाला ही नेहमी किंमत असते. योग्य वेळ आली की देव भेटला म्हणून समजा. वृत्ती जर स्वच्छ आणि उद्दिष्ट योग्य असेल तर कोणत्या ना कोणत्या रूपात देव नक्की मदत करतो. खरं नातं तेच असतं जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारते, वर्तमान काळात पाठराखण करते आणि भविष्यात तुम्हाला नेहमी मार्गदर्शन हे करत असते, तुम्हाला धीर देते, प्रेम देते. शांत आयुष्य जगण्यासाठी मनातले असंख्य आवाज हे थांबवता आले पाहिजे. हे समजायला उशीर झाला, पण जीवनामध्ये एक मोठा अनुभव शिकायला मिळाला. शेवटी आपली वाटणारी सगळीच माणसं ही आपली कधीच नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप मोठा फरक आहे. तेव्हा भेटूयात माझ्या पुढच्या भक्ती व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत माझ्या rupa'svoice या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच प्रेरणादायी भक्ती व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक शेअर नक्की करा. श्री swamisamarth.